एखादा जबरदस्त अभिनय आठवला की सगळ्यात आधी काय समोर येतं? त्या अभिनेत्याचे डोळे असतील, त्याचे हावभाव असतील, पण एक अशी गोष्ट आहे ना जी थेट आपल्या काळजाला हात घालते, आणि तो म्हणजे त्याचा आवाज. असं काय जादू असतं त्या आवाजात की आपण अगदी खिळून बसतो? चला, आज आपण यामागची कला आणि त्यामागचं विज्ञान दोन्ही समजून घेऊयात.
बघा, अभिनयाचा सगळा खेळ असतो तो भावावर, आणि हाच भाव आपल्यापर्यंत पोहोचवणारं सगळ्यात पॉवरफुल माध्यम कुठलं असेल तर तो आहे अभिनेत्याचा आवाज. हे फक्त शब्दफेक नाहीये, तर त्या शब्दांमागच्या भावना थेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याची एक कला आहे.
तर मग आपला हा प्रवास कसा असेल? सगळ्यात आधी आपण आवाजाचा पाया बघू, म्हणजे आपलं शरीर. मग आपण आवाजामागच्या सायन्सकडे वळू. त्यानंतर संवादातल्या भावना, कलेचा विस्तार आणि शेवटी हे सगळे एकत्र कसं येतं ते पाहू.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या टप्प्यापासून, आपलं शरीर. अहो, म्हणजे कोणताही सूर लावण्याआधी प्रत्येक कलाकाराला आपलं शरीर एखाद्या वाद्यासारखं तयार करावं लागतं, नाही का? आवाजाची खरी सुरुवातच इथून होते.
एका चांगल्या दमदार आवाजाचा पाया असतो ना, तो तीन मुख्य गोष्टींवर उभा आहे. पहिलं म्हणजे श्वासावर कंट्रोल, म्हणजे नाभीपासून फुफ्फुसांपर्यंत हवेचा फ्लो कसा मॅनेज करायचा. दुसरं, डायफ्रामचा वापर, ज्यामुळे संवादांमध्ये ठराव येतो. आणि तिसरं म्हणजे आवाजाचे वेगवेगळे स्तर, चेस्ट, हेड, मिडल व्हॉइस या सगळ्यांवर प्रभुत्व मिळवणं. हे सगळं जमलं की मग तयार होतो तो लवचिक आवाज.
आणि गंमत म्हणजे आजचे अभिनेते फक्त जुन्याच पद्धती वापरत नाहीत. आता अलेक्झांडर टेक्निक, लिंकलेटर मेथड यांसारख्या खूप आधुनिक, अगदी होलिस्टिक पद्धती वापरल्या जातात. या सगळ्याचा फोकस कशावर असतो? तर शरीराची ठेवण, स्नायूंशी मोकळीक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॉडी अवेअरनेस. यातूनच आवाजाला एक नैसर्गिक मोकळेपणा मिळतो.
बरं, शरीर तर आपलं वाद्य म्हणून तयार झालं. आता वळूया थोडे टेक्निकल भागाकडे, म्हणजे आवाजामागच्या सायन्सकडे. स्पष्ट आणि अचूक बोलण्यासाठी विज्ञान आपल्याला कशी मदत करतं, चला बघूया.
ही जी गोष्ट आहे ना, IPA म्हणजे इंटरनॅशनल फोनेटिक अल्फाबेट, हे तर कलाकारांसाठी एका सिक्रेट वेपनसारखं आहे. खरं तर हे एक युनिव्हर्सल टूलकिट आहे. याच्या मदतीने जगातल्या कोणत्याही भाषेतला कोणताही आवाज अगदी अचूकपणे शिकता येतो आणि सादरही करता येतो.
आता इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. गोड बोलणं आणि स्पष्ट बोलणं यात काय फरक आहे? गोड बोलणं ऐकायला तर छानच वाटतं, नाही का? पण एका अभिनेत्यासाठी जास्त महत्त्वाचं काय? प्रत्येक शब्द प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं. आणि म्हणूनच त्याचं पहिलं ध्येय हे उत्तम आकलन असतं, अचूक उच्चारण असतं.
ओके, तर आत्तापर्यंत आपण आवाजाचा टेक्निकल बाजू पाहिली. पण आता आपण येऊया ईशा हृदयाकडे, संवादाच्या आत्म्याकडे. शब्द कसे बोलायचे हे तर झालं, पण ते का बोलायचे हे जास्त महत्त्वाचं आहे. शब्दांमध्ये भावना भरण्यासाठी अभिनेते नक्की काय करतात?
हाच तो कळीचा मुद्दा आहे. लक्ष कशावर द्यायचं, तर काय बोललं जाते यावर नाही, तर ते का बोललं जाते यावर. संवाद म्हणजे फक्त वरवरचे शब्द नसतात, त्यामागे एक दडलेला अर्थ असतो, एक हेतू असतो. आणि हाच सबटेक्स्ट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं हे कलाकाराचं खरं काम आहे.
आणि हेच साधण्यासाठी त्यांच्याकडे काही खास टूल्स असतात, जसं की इमोशन मॅपिंग, म्हणजे एखाद्या सीनसाठी भावनांचा एक नकाशाच तयार करणं, किंवा सबटेक्स्ट एक्सरसाइज, ज्यातून संवादातला तो लपलेला अर्थ शोधला जातो. आणि अर्थातच स्टॅनिस्लावस्की सिस्टीम, जी पात्राचे हेतू समजून घ्यायला मदत करते. याच तंत्रांमुळे आवाज आणि भावना एकरूप होतात.
ठीक आहे, तर ही सगळी बेसिक कौशल्य एकदा आली की एक कलाकार याचा वापर वेगवेगळ्या शैलींमध्ये कसा करतो, आणि हो, आजच्या काळात आपली कला अजून धारदार करण्यासाठी तंत्रज्ञान त्याला कसं मदत करतं, चला तेही पाहूया.
एक चांगला अभिनेता हा आवाजाच्या बाबतीत अगदी सरड्यासारखा असतो, तो रंग बदलतो. म्हणजे बघा, शास्त्रीय किंवा संस्कृत नाटकात त्याचा आवाज एकदम दमदार, अलंकारिक आणि लयबद्ध असतो. पण तेच प्रायोगिक नाटकात तोच आवाज एकदम थेट, नैसर्गिक आणि कमीत कमी शब्दात अर्थ पोचवणारा असतो. एवढंच नाही, स्टँडअप किंवा एकपात्री प्रयोगात तर थेट प्रेक्षकांशी संवाद साधणारा आवाज लागतो. म्हणजे प्रकारानुसार शैली बदलावीच लागते.
आणि आजच्या डिजिटल युगात तर टेक्नॉलॉजी कशी मागे राहील, बरोबर ना? आजकाल अभिनेत्यांकडे एकाहून एक भारी टूल्स आहेत. स्वतःच्या आवाजाचं विश्लेषण करण्यासाठी एव्ही रेकॉर्डिंग आहे, व्हॉइस लूपिंग ॲप्स आहेत, पिच ॲनालायझर्स आहेत. इतकंच काय, वेगवेगळ्या बोलीभाषा शिकण्यासाठी खास प्रशिक्षक आणि AI आधारित सॉफ्टवेअरसुद्धा उपलब्ध आहेत.
तर आता आपण या प्रवासाच्या जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आत्तापर्यंत आपण शरीर, विज्ञान, भावना हे वेगवेगळे तुकडे पाहिले. पण आता हे सगळे तुकडे एकत्र येऊन एक संपूर्ण कलाकृती कशी तयार होते ते पाहूया.
म्हणूनच आजचं जे व्हॉइस ट्रेनिंग आहे ते फक्त एक स्किल नाहीये, ते एक मिश्रण आहे. कशाचं? तर शारीरिक जागरूकतेचं, मानसशास्त्राचं, भाषाशास्त्राचं, टेक्नॉलॉजीचं आणि अर्थातच कलात्मक सौंदर्याचं. या सगळ्या शाखा इथे एकत्र येतात.
आणि या सगळ्याचा अर्थ काय? तर एकच गोष्ट स्पष्ट होते की आवाजाचं प्रशिक्षण हे फक्त एक चांगला अभिनेता नाही घडवत, तर ती एक संपूर्ण व्यक्तिमत्व विकासाची प्रक्रिया आहे. यातून एक अधिक जागरूक आणि स्वतःला उत्तमरित्या व्यक्त करणारी व्यक्ती तयार होते. तर मग पुढच्या वेळी जेव्हा आपण एखादा दमदार अभिनय पाहू, तेव्हा त्या अभिनेत्याच्या आवाजात काय ऐकण्याचा प्रयत्न कराल? आता फक्त डोळ्यांनी पाहू नका, तर कानांनी ऐका, कारण त्या आवाजाच्या प्रत्येक कंपनात दडलेली मेहनत, त्यामागचं विज्ञान आणि त्या भावना तुम्हाला त्या अभिनयाची एक पूर्णपणे नवीन ओळख करून देतील.